कशा मित्रांनो, मजेत ना? मजेत राहत. स्वागत करतो नवीन एका व्हिडिओ. तर मित्रांनो, आज जातोय रोह्याला, मुंबईच्या जवळ. मुंबईला नाही एवढं पण काय जवळ नाही ते मुंबई तिथून. तर जाऊया. आता आलोय आडवली स्टेशनला. कसं हो ना, इकडे राजापूर, सिंधुदुर्ग आणि या साईडला मुंबई. तर जाऊया, बघूया काय गर्दी आहे की काय ते. जाताना नसेल, येताना भेटेल. जायचं आहे आपल्या लग्नाला मुंबईला, तर जाऊ. जनशताब्दी. गेली वाऱ्यावर. जाऊया आता मित्रांनो मुंबईला. मुंबईला म्हणजे नाही, रोह्याला जाऊया अर्ध्यावर. तर बघूया आधी जागा भेटेल का बघूया बसायला. मला वाटत नाही भेटेल, तरी पण बघू. पुढे जाऊया. तिकडे सर्व जनरल डबे आहेत, जनरल डब्यात घुसायचं आपल्याला.
06 सावंतवाडी दिवा एक्सप्रेस या गाडीवर डबे इंजिनापासून या क्रमांकावर आहे का पहिला अनरिझर्व.
आले मित्रांनो आता बस नव्हे, ट्रेन. <laughs> टिरेन आले, ट्रेन मांडवी एक्सप्रेस. ओ देखो, उधर से आ रही, दिख रही क्या? दिख रही क्या? नहीं दिख रही. दिखी. आने दो, आने दो. ही कुठली आहे काय माहिती. तेजस एक्सप्रेस.
जागा मिळेल तिथं पटकन पकडा जागा, नंतर बघू.
आहे हो, भरलेली आहे, फुल फुल आहे फुल.
सेकंद येतोय काय?
मजबूत भरलेली आहे, मजबूत. हाय, बसले खाली, बसायला भेटलंय आपल्या इथं. वरती जायचंय, चला वरती जाऊया. बसलेलं आहे वरती एकदम आरामात. हाय जागा जनरलमध्ये एकदम पद्धतशीर. इथं तो झोपेल. देवागाडीत ना फिरते भरपूर येतात. आता भेलवाले येतील, लाडू, पाणी, सर्व काय पाहिजे, थंड काय. मका अजून आला नाही. मका येईल तेव्हा आपण टार्गेट मका आहे आपला आज. तर जाऊया. मस्त भाकरी खाल्ली, आता बसलोय शांत आरामात. मस्त जागा आहे. त्या साईडला एक झोपायला, इथे एक आहे. बसलोय आरामात. आता पिक्चर बिक्चर बघणार नाही, जाणार आरामात. चला. सांडली दिलं ती.
खिडकीतनं कालोख दिसत असेल ना, पण बाहेर ऊन मरणाच आहे. त्यामुळे लस्सी पिऊया जरा. खेड स्टेशनला थांबले क्रॉसिंगला गाडी. एवढं पण काय गरम बघ किती होते खेड. आता खेड सोडलंय, बाहेर येऊन बसलोय. वरती होतो, कंटाळलो वरती, जरा इथं बसलो काका सोबत. कुठं जाणार तुम्ही? हा, दिव्याला, मी रोहायला जाऊया. चला. मजबूत ऊन लागते, मजबूत. नाद नाही करायचा. आता बोक्यात जायला वाटतं. मित्रांनो, आता इंदापूरला पोहोचलो, इथून पुढे रोहायला. आणि सकाळपासून ना, सकाळपासून कंटाळा आला. आता क्रॉसिंगला थांबलेलो आहे, आता जाऊ परत. ट्रेन आहे, उतारलोय खाली इंदापूरला. स्टेशन नीट नाही वाटे, उंचीवर नाही, खाली आहे ते. आता पोचलोय रोह्याला. आता इथून 15 मिनिटात जायचं तिकडे. गाडी येते आपल्यासाठी स्पेशल. कंटाळलो सकाळपासून तो. एक मी काय म्हणतो, काय कसा वाटतो तुला प्रवास, कसा झाला तुझा? काय कर सांग, कर सांग. कंटाळा आला तुला? तिथं जाऊया आता, बघूया. तिकडं काय रेंज नाही आणि एकतरी बघूया काय ते. चला, जायचं आपल्याला तिकडं रोहायला, म्हणजे आतमध्ये अजून वलवी गाव काय, 15 मिनिटं जाऊया. एवढा वरती आलो ना, 15 किलोमीटर वरती आलो रोहा बस स्टेशन पासून. त्या आलेत घ्यायला आलेत प्रकुल आले, कंटाळा आला त्या गाडीतून. जाऊया आतमध्ये आता. आल्या तिकडे चालू आहे सर्व आणि वरती आंबे खायला आले. हा सगळ्याच घेऊन ये. इकडं मस्त उंच आहे पूर्ण आणि तिथं समोर आहे तिकडं तिकडं तिथे एक हे आहे, गड आहे. कोणता आहे तो काय माहिती नाही, बघूया. रेंज पण नाही, मॅपवर बघू पण नाही शकत.
ती म्हणतील खायचे.
ही हल्दी आहे ना आज, हे काय करतोय हो?
आपले आंबे इधर हमारा अलग नशा है.
चल.
तिथं चल ना इथं.
कुठे?
आणि कोणतरी कोण बसणार? बस तिथे.
ए, अरे माईक घ्या. कोण गाणं बोलतोय?
तुम्हाला येत नाही तर आम्हाला सांगा, आम्हाला आहे पाठ. हा ना, आता सुरुवात करूया.
आहे काय सुरुवात केली?
कुठे गाणी बोलायला?
हे वायर खेच अजून नंदू, वायर खोस. हा बस. चला रे, इंग्लिश गाणे चालू करा.
चालू कर ना.
बटन बटन हे करून बघा.
बटन चालू कर.
बटन चालू कर ना.
हो का, जरा मागे जावा.
इकडची गाणी बोलणारी एक सोडायचं ना, ते तुम्हाला ऐकणार नाही. हा, चांगली गाणी बोला.
चंदनी पाट,
वहिनी, जरा इकडे बघा, हात लावून इकडे बघा, इकडे बघा.
फुल परंपरा आहे, फुल फुल आणतात, फुल काय हे मी नवीन पहिल्यांदा बघतोय मी हे काय ते. आता आहे ना चेंज करायला जातोय जरा, परत फ्रेश व्हायला जातो, विहिरीवर जातोय. पाण्याची इकडे लय परिस्थिती गंभीर आहे, तर जातोय विहिरीवर. कुठं आहे रे विहीर? विहीर कुठं आहे? बघूया. विहीर पायऱ्या आहेत वाटतं बाई विहिरीवर. आणि वाजलेत आता 12चा मुहूर्त आहे, 11:30 झालेत, सर्व आलेत. आणि एक तर मित्रांनो झालोय तयार. खूप ऊन लागतंय, काय नाही असं एकदम एक कंटाळा आला. जाऊया चला. विहिरीवरती गेलो होतो खरं, आता इथं नवरदेव इथं आलेत, आपण जाऊया तिकडे. हे बबली कुठे आहे? चष्माने आहे?
नाही, पब्लिक सांगायला पाहिजे नवऱ्याची घरची पण कशी असते. दाखवाय नको.
आता आले तर नवरदेव मंडपात मंडपात. अरे हे काय करू?
सेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेशलं ओझरं ग्रामोरान् जनसंस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान. कटुरा धन्वंतरी चंद्रमा गावका मधुगासुरेश्वर गजो रंभादिदे वांगना अश्वत श्री परिवेष्टितो विजयते गोपालचो रामणे शुभमंगल सावधान कस्तूरी कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान. रामो राजमणि सदा विजयते रामं रमे संभजे रामेणा विहता निशाचरचमू रामायत मे नमः. रामन्ना परायणं परतरं राम सदा. नवरा नवरी करून इष्टदेवते ते कुलदेवते ते ग्रामदेवते ते चित्ती स्मरण करविजे सुलग्न सावधान. जय घंटादि शब्द प्रमाण सुलग्न सावधान. अत्यासन्न सुलग्न अधि समीप सुलग्न सावधान. बाबरे.
तर मित्रांनो, आता निघालो घरी. 2 दिवसाचा प्रवास संपलेला आहे, तर जाऊया आता. पार्टनर आपल्यासोबत आहे, बारका आहे, नाव काय तुझं? आराध्य आहे. तर जाऊया, 2 दिवस फिरून फिरून कंटाळा आला. तेव्हा पण आलो ट्रेनमधून, आता पण ट्रेनमधून जाऊया. व्हिडिओ आवडली नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.